हॅलो, सर्वांना जय महाराष्ट्र. हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर साहेब यांच्या प्रचार सभेला या सुरुवात करण्याअगोदर प्रथमतः जगज्जननी तुळजाभवानीला त्रिवार वंदन करतो. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे रक्षक शंभूराजे, तुम्हा आम्हाला बहुजनांच्या शिक्षणाची सोय करणार सोय करणारे महात्मा ज्योतिराव फुले, तुम्हा आम्हाला संविधानिक अधिकार मिळवून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तमाम हिंदूचा स्वाभिमान जागा करणारे आणि तमाम मराठी माणसाचा स्वाभिमान जागा करणारे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे. मित्र, हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार जे आहेत नागेश पाटील आष्टीकर साहेब हे आहेत आणि त्यांची निवडणूक निशाणी आहे मशाल, मशाल आणि मशाल. मशाल चिन्हासमोर बटन दाबून नागेश पाटील आष्टीकर साहेब यांना प्रचंड मताने विजयी करावं त्यासाठी मी तुमच्या समोर आलेलो आहे. हे मशाल बघितल्यानंतर आम्हाला साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आठवतो. छत्रपती शिवाजी महाराज साडेतीनशे वर्षापूर्वी ज्यावेळी गडकिल्ले जिंकायला जायचे त्यावेळी अंधाराच्या मोहिमा करायचे. त्याच अंधाराच्या मोहिमामध्ये तीच मशाल घेऊन जायचे. त्याच मशालीच्या उजेडामध्ये त्यांनी हजारो किल्ले जिंकले, गडकिल्ले जिंकले. आज तीच मशाल आपल्या सोबत आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा गड देखील आपण जिंकणार आहोत. हा आपला आत्मविश्वास आपल्यामध्ये राहिला पाहिजे आणि निश्चित पद्धतीने आपण हा गड जिंकणार आहोत. नागेश पाटील आष्टीकर साहेब त्या हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा गड जिंकणार जिंकणार हे निश्चित आहे. आणि त्यामुळे नागेश पाटील आष्टीकर साहेब यांच्या सव्वीस तारखे येणाऱ्या सव्वीस तारखेला मशाल या चिन्हासमोर बटन दाबून नागेश पाटील आष्टीकर साहेब यांना प्रचंड मताने तुम्ही विजय करावं विनंती तुमच्या समोर करतो. मित्रो, नागेश पाटील आष्टीकर साहेब हे व्यक्तिमत्व हे सर्वसामान्य माणसामध्ये मिसळणारं व्यक्तिमत्व आहे. लोकांच्या शिक्षणाच्या सोयीबरोबर लोकांच्या आरोग्याच्या सोयी, त्याचबरोबर लोकांच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाबरोबर शेतीच्या सिंचनाचा प्रश्न, असे अनेक प्रश्न नागेश पाटील आष्टीकर साहेब यांनी सोडवलेले आहेत. म्हणून एक तुमच्या तुमच्या आमच्या सर्वसामान्यातला शेतकरी कुटुंबातला नेतृत्व म्हणून नागेश पाटील आष्टीकर साहेब हे एक प्रामाणिक नेतृत्व आहे. ती ज्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करतात ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं नेतृत्व, जे प्रामाणिक नेतृत्व आहे, जे निष्ठावान नेतृत्व आहे, जे मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी काम करतं. तुम्हाला आम्हाला मुंबईमध्ये जगायचं असेल, तुम्हाला आम्हाला मराठी भाषिकांना जर मुंबईमध्ये जगायचं असेल तर निश्चित पद्धतीनं आपल्याला शिवसेनेला जिवंत ठेवलं पाहिजे. म्हणून ही शिवसेनेचे अधिकृत उमेदवार, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर साहेब हे आहेत, तर त्यांना तुम्ही प्रचंड मताने विजयी करावं हे मी निश्चित तुम्हाला सांगतो.
हॅलो.
त्या ठिकाणी मशाल हे चिन्ह त्यांचं चिन्ह आहे. मशाल या चिन्हासमोर बटन दाबून नागेश पाटील आष्टीकर साहेब त्यांना तुम्ही प्रचंड मताने विजयी करावं ही विनंती मी तुमच्या समोर करतो. मित्र, खरं तर विकसित भारताचा या ठिकाणी नारा दिला जातो. विकसित भारत कोणी केला, विकसित भारताचं स्वप्न कोणी बघितलं, तर विकसित भारताचं स्वप्न खरं तर राजीव गांधी यांनी बघितलं होतं. राजीव गांधी यांनी प्रथमतः पहिला भारतामध्ये पहिला कॉम्प्युटर आणला आणि कॉम्प्युटरच्या माध्यमातून, I T तंत्रज्ञानाच्या माध्यमातून हा देश प्रगत व्हावा हे स्वप्न राजीव गांधी यांनी बघितलं. आणि त्या त्या धर्तीवर आपल्या महाविकास आघाडी आता इथून पुढे जे काही प्रोजेक्ट आहे ते आणण्याचा प्रयत्न करेल. म्हणून तुम्ही विकसित भारत जर कोणी करू शकत असेल तर ते ते म्हणजे महाविकास आघाडी करू शकते. आणि महाविकास आघाडीचे नेतृत्व करणारे जे आहेत ते नागेश पाटील आष्टीकर आहेत, म्हणून त्यांना तुम्ही प्रचंड मताने विजय करावा म्हणून विनंती तुमच्यासमोर करतो. मित्र, कोरोनाच्या भयंकर काळामध्ये त्या ठिकाणी एक चांगलं नेतृत्व देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलेलं आहे. एक चांगलं नेतृत्व. कोरोनाच्या काळामध्ये जर मुंबईच्या झोपडपट्ट्यामध्ये जर कोरोना पसरला असता तर महाराष्ट्राच्या अनेक खेड्यांची समस्या काहीतरी वेगळी दिसली असती, मृत्यूचं थैमान दिसलं असतं. पण योग्य नियोजन करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलं. आणि मृत्यूच्या या थैमानामधून आपल्याला काढण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलेलं आहे. म्हणून एक चांगलं नियोजन, जगानं कौतुक केलं मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं त्याच्या कामाबद्दल. त्याचबरोबर ज्या ठिकाणी काम धंदे बंद असताना शिवभोजन थाळीसारखी व्यवस्था केली, मोफत रेशन सारख्या व्यवस्था या ठिकाणी केल्या, अशा व्यवस्था त्या ठिकाणी केल्या गेल्या. म्हणून तुम्हाला सांगतो, या ठिकाणी आपले जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांना तुम्ही प्रचंड मताने विजयी करावं ही विनंती मी तुमच्यासमोर करतो. त्याचबरोबर प्रभू श्रीराम आपलं दैवत आहे, आहे की नाही? प्रभू श्रीराम आपलं दैवत आहे, परंतु तरुणांच्या हाताला काम नाही पाहिजे. म्हणून इथून पुढच्या काळामध्ये प्रभू श्रीराम आपलं दैवत जरी असलं तर तरुणांच्या हाताला काम देण्याचं काम जर कोण करणार असेल तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून करणार आहे. समान काम समान वेतन हा कायदा असताना आपल्याला त्या ठिकाणी समान काम समान वेतन आपल्याला भेटत नाही. त्याचबरोबर लोकांच्या शिक्षणाच्या सोयीचा हा अधिकार असताना आपल्याला अधिकाराचं पालन होत नाही. महिलांचा संरक्षणाचा कायदा असताना आपल्याला महिलांच्या संरक्षणाबद्दल त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी होताना दिसत आहे. हे जर कायदे जर आपल्या असून त्या कायद्याचं पालन होताना दिसत नसेल तर आपले कायदे धोक्यात आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. पण कायद्याचं राज्य आणण्यासाठी, तुमचं आमचं राज्य आणण्यासाठी आपल्याला एक एक संघर्ष करावा लागेल आणि तो नेतृत्व म्हणजे ते आपल्याला एक नेतृत्व निवडून द्यावं लागेल, ते म्हणजे नागेश पाटील आष्टीकर साहेब आणि त्यांची निवडणूक निशाणी आहे मशाल. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आई तुळजा भवानी या मशालीच्या गोंधळाला येईल ही एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.